News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
गाडीवरील ताबा सुटल्याने अपघात, महिला जागीच ठार तर चार जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरून 19 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या दरम्यान अकोला येथील कोठारी कुटुंब नागपूर येथे लग्न समारंभ आटपून परत येत असताना राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या सुलतानपूरजवळ सारिका पेट्रोल पंपासमोर चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात पडल्याने गाडीतील वयोवृद्ध 75 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला तर चार जण जखमी झाल्याची घटना घडली. प्राप्त माहितीनुसार अनिरुद्ध दीपक चांडक, वयवर्ष 28, राहणार अकोला यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी व त्याचे नातेवाईक हे दोन गाडीमध्ये नागपूर येथे असलेल्या लग्न समारंभाकरिता गेले असता लग्न समारंभ आटपून नागपूर येथून सायंकाळच्या दरम्यान अकोलाकडे परत येत असतानाच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर असलेल्या सुलतानपूर गावाजवळ असलेल्या सारिका पेट्रोल पंपासमोर गाडी क्रमांक MH 30 AZ 3119 चालवित असलेला चालक मालक याचा गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात पडल्याने गाडीतील सरस्वती देवी रमेशचंद्र कोठारी, वयवर्ष 75 यांचा जागीच मृत्यू झाला, तर गाडीतील परेश कोठारी, रचना कोठारी, रमेशचंद्र कोठारी, अर्चना कोठारी हे सर्व राहणार अकोला हे जखमी झाल्याने त्यांना स्थानिक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर पुढील उपचाराकरता अकोला येथे रवाना करण्यात आले. घटनेच्या फिर्यादीवरून सदर प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 281, 106(1), 125 अ, 125 ब तसेच BNS सह कलम 134 मोविकलनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Vijay Mankar करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.